भारतीय डाक विभागाची नवी कार्यप्रणाली कार्यान्वित होण्यासाठी वेळ लागतो आहे आणि त्याचा थेट परिणाम जो आहे तो पोस्ट ऑफिसमध्ये येणाऱ्या ग्राहकांवरती पाहायला मिळतोय. सकाळपासूनच अशा स्वरूपामध्ये ग्राहकांची जी गर्दी आहे ती या ठिकाणी होते आहे. मागील दोन दिवसांपासून या ठिकाणी जी नवी कार्यप्रणाली आहे ती कार्यान्वित होण्यासाठी वेळ लागतो आहे आणि यासाठी या ठिकाणी जे काही नागरिक येत आहेत त्यांचे कामं जे आहेत ती खोळंबलेली आहेत, कारण की सर्व्हर जे आहेत ते नवीन पद्धतीने आलेलं आहे आणि नवीन सर्व्हर हे पूर्णपणे कार्यान्वित होण्यासाठी वेळ लागतो आहे, अवधी लागतो आहे आणि त्याचा थेट परिणाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. किती वेळ झाला तुम्ही इथे आले?
साधारणतः साडेनऊ वाजता आलेलो आहे. दोन सरकारी टपाल आहे, पोलीस स्टेशनचं पत्र आहे शासकीय.
काय पाठवायचं नेमकं? किती वेळ लागतो नेमका?
काय चालू बंद होतं, त्यामुळं आता सकाळपासून तर काय थोडा वेळ अर्धा तास सुरू झालं, पुन्हा बंदच राहिलेलं आहे.
आणि तुम्ही किती वाजता आलेत? काय सध्या परिस्थिती?
दहा वाजता आलो आहे. मागच्या सोमवारपासून बंद आहे. आज सर्वर हमेशा सारखं डाऊन आहे सध्या. काल दुपारी बंद होतं. अजूनही प्रॉ प्रॉब्लेम आहेच. किती नंबर लागेल का चालू?
एकतीस तारीखपासून पाच तारीखपर्यंत बंद होतं हे. ते मी आलो, म्हणलं साहेब एवढं अर्जंट आहे म्हणलं, तर म्हणलं नाही आता पाच तारखेला डायरेक्ट या. मग पाच तारखेला दिवसभर इथं होतो, नंबर आला माझा आणि तीनला काउंटर बंद झालं. म्हणलं प्रॉब्लेम झाला, जा वापस. पुन्हा सकाळी साडेनऊला लाईनला आलो काउंटर उघडायच्या आधी. काउंटर उघडलं तरी आमचा नंबर यायचा नाही. ते काममध्ये त्यांना काहीतरी अडथळा व्हायला लागला, सर्व्हर डाऊन आहे, कुठं नेटच चालेना असं म्हणून आता मी साडेनऊ वाजल्यापासून आम्ही थांबलो होतो साहेब लाईन.
नक्कीच रक्षाबंधनला अवघे दोन दिवस शिल्लक आहेत आणि या ज्या बहिणी आहेत आपल्या भावाला राखी बांध पाठवण्यासाठी देखील या ठिकाणी त्यांची लाईन जी आहे ती पाहायला मिळते आहे. सकाळपासूनच या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या आपल्या भावाला राखी पाठवण्यासाठी गर्दी करत आहेत. मात्र या ठिकाणी पोस्ट ऑफिसचं जे सर्व्हर आहे ते डाऊन आहे. जी नवी कार्यप्रणाली आहे ती कार्यान्वित होण्यासाठी अवधी लागतोय आणि त्याचा थेट परिणाम या ठिकाणी पाहायला मिळतोय. कॅमेरामन प्रमोद जोशीसह विकास माने, एबीपी माझा, बीड.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.